जिल्हा परिषद बांधकाम विभाग 2चा शाखा अभियंता 20 हजारांची लाच स्वीकारल्यानं अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकला.
यातील तक्रारदार हे सुपरवायझर म्हणून काम करत असलेले कॉन्ट्रॅक्टर यांना जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक 2 अंतर्गत वांगी नंबर 2 ते इझिमा 12 रस्ता सुधारणा करणं, वरकुटे ते साडे रस्ता सुधारणा करणं, वीट चोपडे वस्ती ते झरे रस्ता सुधारणा करणं या कामांची ई निविदाद्वारे वर्क ऑर्डर मिळालेली असून या कामाची सर्व जबाबदारी पार पाडून बिलाच्या अनुषंगानं सर्व प्रक्रिया पार पाडण्याची जबाबदारी सुपरवायझर या नात्यानं तक्रारदारांची आहे. त्या अनुषंगानं तक्रारदारानं पाठपुरावा केला असता संबंधित कामांपैकी वांगी नंबर 2 ते इझिमा 12 रस्ता सुधारणा या कामाचं प्राथमिक बिल 5,87,861 रुपये तक्रारदाराला प्राप्त झालं असून हे बिल काढण्याचा मोबदला तसंच उर्वरित 2 कामांचं प्राथमिक बिल काढण्यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभाग करमाळाचे शाखा अभियंता तथा प्रभारी उपअभियंता बबन हिरालाल गायकवाड वय 57 यांनी तक्रारदाराकडे 30,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 20,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. याबाबत करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणेचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचे पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या पर्यवेक्षणाखाली पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, पोलीस अंमलदार प्रमोद पकाले, राजू पवार, रवी हटकिळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे यांनी बजावली.